आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
परभणीत बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावरून सरकारला इशारा दिला आहे. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी जरांगे पाटील आग्रही आहेत. मनोज जरांगे परभणी दौऱ्यावर आहेत. आता खरी मजा आहे, हिशोब चुकता करण्याची वेळ आली आहे. होऊ द्या आता. पहिले हा दुसऱ्यांवर ढकलत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या असे म्हणतो, आता कळेल आरक्षण देतो की नाही, असे म्हणत मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. जरांगे पाटील म्हणाले, मी राहू न राहू पण आरक्षणासाठी लढा देणार. मराठा आरक्षणाचा विषय मिटला की शेतमालाला भाव हे कसे देत नाहीत तेही बघतो, असे त्यांनी म्हटले. पंचवीस जानेवारीपासून उपोषण सुरू करणार असल्याचेही त्यांनी यावेळेस म्हटले.
शेवटी अ, गोरगरीब लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहेच ना. शेवटी आमच्यासाठी कोण येणार? आम्हालाच आम्हाला गोरगरिबांना आमच्यासाठी झुंजावं लागणार आहे. अ, म्हणून पुन्हा एकदा पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण आहे. त्या आमरण उपोषणाला काय अ, जबरदस्ती बळजबरी नाही आहे कोणाला, ज्याला बसायचं ते बसणार आहेत. अ, परंतु त्यापेक्षाही जास्त अ, समाजाला अ, न्याय मिळवून देणं ही जबाबदारी, म्हणून मी तर शंभर टक्के बसणार आहे. पण काहीला भूक लागते, काहीला ते आमरण उपोषण सहन होत नाही, म्हणून मीच सांगितलं की ज्यांना बसायचं तेच बसा, नाही तर बसू पण नका.
तुम्ही म्हणतायत की आता खरी मजा आहे, जे आतापर्यंत टाळत होते आता त्यांना आरक्षण देण्याची वेळ आली आहे. थेट फडणवीसांना इशारा समजायचा का?
नाही, याला इशारा नाही म्हणायचं, सावध क- करायला होतं आम्ही त्यांना, त्यांच्या शब्दाची त्यांना आठवण करून द्यायला लागलो होतो आम्ही. म्हणजे अ, त्याला इशारा नाही देणार, कारण इशारा मग पंचवीसच्या नंतर. हा, जर फसवणूक आणि बेमानी जर मराठ्यांशी केली तर मग सुट्टी नाही. कारण अ, तेच आधी बोलत होते की मी मुख्यमंत्र्यांना मोकळं सोडलेलं आहे, आम्ही कुठं अडवत नाहीत, काय करत नाहीत. आता तुम्हीच आहेत, आता कोण आहे, आता तुम्हीच आहेत. आता अ, आता मजा येईल ना मग खरी, आता लक्षात उघडं पडेल. भाजपमधल्या मराठ्यांनाही कळन कोण अडवतंय, काँग्रेसमधल्याही कळल, राष्ट्रवादीतल्याही कळल, शिवसेनेतल्याही कळल आणि विरोधी पक्षाला पण कळल की नेमका आता आरक्षणाचा मारेकरी कोण.